शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर पाणी जर कमी असेल आणि तुम्हाला जर गव्हासारखं उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्ही ही पद्धत नक्की अवलंबू शकता. बघा, हे आपल्या मागं गहू आहे आणि गव्हाला काय केलं त्यांनी, त्यांच्याकडे 4 फुटावर ठिबक होतं, तर ठिबक अगोदर आथरून घेतलंय आणि ठिबक आथरल्याच्या नंतर जी काय जमीन भिजली तर त्या भिजलेल्या जागेवर टोकन यंत्राच्या साहाय्यानं त्यांनी अशा तीन सऱ्या गव्हाच्या घेतलेल्या आहेत. तर बघा, हे बघा, हे ठिबक आहे त्यांच्याजवळ आणि ठिबकच्या माध्यमातून ह्या अशा प्रकारे गहू आला एकदम भारी. आपण जसा गहू पेरतो ना ह्याच्यापेक्षा पण मला हे दिसायला गहू चांगला दिसायला, ह्याची क्वालिटी चांगली दिसायली, कारण की ह्याला जेवढं पाहिजे तेवढंच पाणी भेटायला. तर मित्रांनो, नक्कीच तुमच्याकडे जर पाणी कमी असेल आणि तुम्हाला जर गव्हाचं उत्पन्न घ्यायचं असेल तर टोकन यंत्राच्या साहाय्यानं तुम्ही अशी टोकन करून गव्हाचं उत्पन्न हे घेऊ शकता. मित्रांनो, गहू एकदम एक नंबर आलेला आहे. ह्याच्यातून तुम्ही ड्रीपच्याद्वारे तुम्ही याला खतं देऊ शकता, औषधं देऊ शकतात, तुम्हाला जे पाहिजे हे करू शकतात. तर मित्रांनो, गावकरी आपला शेतकरी मित्र हे माझं यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.